नमस्कार, chiplun येथे krushipradarshan चालू आहे. याचा पार्ट 1 आपण आधी पाहिलेला आहे आणि आता आपण पार्ट 2मध्ये म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण आलो आहोत आणि ज्याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते तो बकासुर कृषी प्रदर्शनामध्ये आलेला आहे आणि खूप अशी झुंबड होती त्याला पाहण्यासाठी. त्याला संरक्षणसुद्धा दिलेलं होतं आजूबाजूने. त्याचं खूप छान स्वागतसुद्धा झालं चिपळूणमध्ये आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली, बकासुर कधी येणार कधी येणार असं करत बकासुर आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडेसे स्टॉलसुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
उद्घाटन सत्र केलं जातं. चला, यानंतर जॅक रसल जे आहेत त्यांनी रेडी राहावं. एक नंबरला आपण पाहतोय आर्या आहे, दोन नंबरला विलास निलवटे आहे, तीन नंबरला शशिकला राठोड, चार नंबरला सुनीलजी गौराजे आणि पाच नंबरला ओम पवार. असे डॉग्सचे मालक आपापल्या डॉग्स घेऊन या ठिकाणी रेडी आहे. Krushi Mahotsav 2025 अतिशय दर्जेदार असा माहोल या Krushi Mahotsav 2025 मध्ये आपण पाहतोय. तमाम कोकणवासियांचं आपण मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आजच्या दुसऱ्या संध्याकाळी एक मेगा इव्हेंटमध्ये दोन कर्नाटकचे ज्युरीज आहेत, एक पुण्याचे ज्युरीज आहेत आपण पाहतोय. दोन्ही राज्यांना संधी आहे या डॉग शोच्या जजिंगसाठी.
फोटोमध्ये तुम्ही बकासुराचे मालक बघताय, हे त्याचे मालक आहेत बघा.
150.
पान आहे, सुपाऱ्या बनवायच्या राहिल्या आमच्या, सुपाऱ्या पण बनवतो. आणि काय लागलं तर हा नंबर आहे.
कुठले इथलेच आहे तुम्ही?
चिपळूणमध्ये ओरिफ्लेमचं पण आहे आपल्याकडे. आणि मोत्याची ज्वेलरी, हळदीची ज्वेलरी सगळं घरी बनवून देतो ऑर्डरनुसार.
अच्छा.
यातल्या बांगड्या वगैरे, तोडे म्हणजे रवा तोडे साईजनुसार.
हे कसं आहे?
हे 150च आहे, सिंग एकच राहिलंय.
150ला दोन.
हो, दोन.
तेरे को क्या लगता है ये कैसे है?
या दोन 250.
रुखवतीचं सामान आहे बघा.
नथी पण आहे बघा, झुमके पण छान आहेत. साऊट पडालाय तुमचा.
एक मिनिट हा ताई.
बोलून पण उपयोग नाही, आवाज जास्त येतोय.
कस्टमरला पण ओरडून सांगावं लागतं. काय स्टॉल आहे. युट्यूब चॅनल आहे. मागच्या वर्षी बनवलं, आता ह्याला पण आठवलं मागच्या वर्षी होते. आता सगळे असे केले. मागच्या वर्षी कसं आपल्या फक्त सिंपल पॅकेज होते असं होतं ना, आता हे पॅकेजिंग केलंय.
कान्यात तुमचं आहे ना?
स्मिता या सारख्या स्मिता आहे त्या.
ते पण हे छान आहे.
दोन दरवाजाला जोड. ते पण 500 रुपये जोड, कमी जास्त होईल. पण ते दोन दरवाजे
छान आहे ना?
चिपकवायचे नाही, नुसते ठेवायचे.
ठेवायची आहे खाली.
हो.
सुंदर आहे. कशा आहे त्या?
चांगल्या आहेत त्या.
ते मोर जोडी 500 रुपये, कमी जास्त होईल.
500 रुपये दोन मोर. हा.
कमी जास्त होईल, 400 450 पर्यंत देता येईल. त्याच्यातच हा कमळ 60 रुपये, 120 रुपये जोड.
कमळचं कसं? कमळ.
हा कळस आहे 300 रुपये.
कानातच घालत. हो, पडलं कानात.
पापड पण आहेत आपले 35ला एक, 100ला तीन.
हे कसं आहे?
500 रुपये जोड. हा या दोन दरात जोड, कमी जास्त होईल तो
चला एक.
हे 150ला दोन
हे कसं कॉर्नर कॉर्नर ठेवायचं असं ना?
किंवा असं हाफ सर्कल बनवून पण देवाजवळ ठेवलं तरी चालेल. हे 150ला दोन आहे.
अच्छा, आणि हे 250.
हा, हे 200च आहे.
हे तुम्ही कुठून आलाय?
जयगड, अगरनरळ.
जयगड. गेल्या वर्षी पण होतात ना?
होय होय.
आम्ही व्हिडिओ टाकलेला तुमचा.
पाचाड बोरुडवाडी.
सांगा जरा माहिती सांगा. हे रवळी एवढीशी आहे बघा ना.
हे एरवण ह्याला एरवण म्हणतात. हे लग्नाला म्हणजे आगरी लोक असतात ती लग्नासाठी पण वापरतात. ते आपल्याला जर कोणत्या वस्तू जर ठेवायचं असेल छोट्या म्हणजे कटलरी वगैरे ठेवू शकतो कानातले. आपल्याला जर म्हणजे शोसाठी पण ठेवू शकतो, ते घेऊ शकतो. ही फुलांची ह्याची टोपली, फुलांची परडी आहे ही.
फुलं काढलं.
त्याचा आपण म्हणजे फुलं फुलं ठेवण्यासाठी पण करू शकतो. एखादी फ्रूट जर आपण डायनिंग टेबलवरती शो साठी पण ठेवू शकतो हे. आणि तसंच जर हे जर आपल्याला पाहिजे असेल ना, तर आपण आकाशकंदील सुद्धा बनवू शकतो याचा. बॅक साईडला करून ते हे करून आपण आकाशकंदील सुद्धा यूज करू शकतो.
बरोबर बरोबर. आणि हे काय कॅप?
कॅप आहे ही. कॅप ही आपण म्हणजे रेग्युलरला यूज पण करू शकतो आणि आपण फ्रूट जर पाहिजे असेल तर एक भांडं म्हणून पण याचा वापर करू शकतो.
भांड पण पण होईल.
हे रोवली आहे. हे जास्तीत जास्त लग्नासाठी यूज केली जाते. याचं तांदूळ धुण्यासाठी म्हणा, काही कांदे टमाटे वगैरे ठेवण्यासाठी पण वापर याचा केला जातो.
हा, हे दाखवा, हे दाखवा.
पूर्वीच्या काळी फॅनची सोय नव्हती, त्याच्यामुळे लोक फॅनचा वापर करायचे.
<laughs>
येतोय का? लाईट गेली की बरं आहे.
तसेच कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळभाज्या तसेच फळे ठेवलेली होती, जी अशी आपण नेहमी आपल्याला बघायला मिळत नाहीत. युनिक अशी होती काय काय. तर बरीचशी फळं तुम्ही बघू शकता इथे, परदेशी फळं व भाज्या, म्हणजे आपल्याकडे ज्याचे जास्त उत्पन्न होत नाही पण इथे आपल्याकडे पिकवल्या जातात कोकणामध्ये किंवा इतर भागांमध्ये, अशासुद्धा भाज्या इथे ठेवलेल्या आहेत. उदाहरणार्थ ब्रोकोली आहे बघा, तीसुद्धा आपल्याकडे आता पिकवली जाते. तसे ग्रीन ॲपल आहे, असे जरा वेगळ्या पद्धतीच्या भाज्या पण आहेत. इथे बेबीकॉर्न बघू शकता तुम्ही, तसंच ड्रॅगन फ्रूटसुद्धा आहे बघा. याचं जास्त उत्पन्न आपल्याकडे होत नाही पण आता घेतलं जातं, त्यासाठी ह्या फळभाज्या आणि भाज्या आणि फळं ठेवलेली आहेत बघा. तर आता पुन्हा भेटू आपण तिसऱ्या भागामध्ये.